बेळंकी येथे काल्याच्या कीर्तनाने पारायण सोहळ्याची सांगता. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत.
तो अन्याय अन्याय हेतोय तत्रैवं सति कर्तारम् आत्मानं केवलं तु यः पश्यत्य.
बेळंकी तालुका मिरज येथे मंगळवार दिनांक अठरा मार्च ते सोमवार दिनांक चोवीस मार्च अखेर ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. पारायण कालावधीत काकडा, गाथा, भजन, प्रवचन व कीर्तन असे धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. सुरुवातीला शंकर बाबुराव गायकवाड यांच्या हस्ते वीणापूजन करून सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. त्यावेळी व्यासपीठच्या लक्ष्री रामचंद्र गुरव महाराज उपस्थित होते. ज्ञानेश्वरी ग्रंथाचे वाचन करण्यासाठी बेळंकीमधील बहुसंख्य तरुण वर्गाने उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. एकंदरीत आठ दिवस बेळंकी गावामध्ये भक्तीचा सोहळा मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा करण्यात आला. पारायणच्या शेवटच्या दिवशी सकाळी गावातून दिंडी प्रदक्षिणा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये तरुण व लहान मुलांनी रामकृष्ण हरीच्या गजरात दिंडीमध्ये सहभागी होऊन दिंडीला मोठी रंगत आणली. दिंडी सोहळ्यानंतर सकाळी अकरा वाजता गुरुवर्य विठ्ठलदादा वास्कर महाराज यांचे उपस्थितीत श्रीकृष्ण पाटील यांचे काल्याचे कीर्तन होऊन महाप्रसादाने सोहळ्याची सांगता झाली. विशेष म्हणजे पारायण कालावधीत सर्व ढाबा मालकांनी ढाबे बंद करून भक्तिमय सोहळ्यास सहकार्य केले होते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.